मी सत्तावीस दिवस झाले पूर्व नागपूरमध्ये बदलाव यात्रा काढलेली आहे. माझा उद्देश हाच आहे की मी प्रत्येक घर घरोघरी जाऊन त्यांची समस्या जाणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांना भरपूर समस्या आहे. आता बघू शकता, इतक्या मोठ्या पावसामुळे आल्यामुळे त्यांच्या घरात पाणी शिरलं, घाण पाणी शिरलं डम्पिंग यार्डचं आणि भरपूरशा समस्या आहे. रोडची समस्या आहे, त्यांना गडर लाईनची समस्या आहे आणि रोड नाही आहे. खूप त्रासलेले आहे. पंधरा वर्षापासून जे आता आमदार आहेत कृष्णाजी खोपडे, त्यांनी त्यांचं मत असं आहे लोकांचं की मी प्रत्येक घरी जाऊन मी त्यांचे मत जाणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांचं मत असं आहे की पंधरा वर्षापासून फक्त वोटिंग च्या वेळेस, मतदानच्या वेळेस आमच्याकडे येतात, इलेक्शनच्या वेळेस येतात, असं येऊन बघत नाही. नगरसेवक पण येऊन नाही बघत आणि आम्ही गेलो तर नगरसेवक आणि आमदार असे म्हणतात का तुम्ही आम्हाला चुनून नाही दिलेला आहे, असं त्यांचं मत होतं. आम्ही खूप त्रस्त झालो आहे. आम्हाला बदलाव पाहिजे आणि नक्कीच आम्ही यावेळेस बदलाव कर करण्याच्या इच्छुकमध्ये आहे आणि नक्कीच आम्ही बदलाव करून अशी त्यांच्याकडून मला उमेद आहे आणि ते स्वतः म्हणतात का मला आम्हाला बदलाव करायचा आहे. मला मला जेव्हा ते आपलं समजून मला समस्या सांगतात तर खूप चांगलं वाटते आणि मी त्यांना सांत्वना देते की बा जर बदलाव घडेल तर नक्कीच मी तुमचं समाधान करीन आणि नाही बी नाही पण जर इलेक्शनमध्ये नाही पण मला हे मिळालं तरी पण माझा उद्देश हाच राहील ॲज अ एक समाजसेवा होण्याच्या नाते की मी प्रत्येक घरी जाऊन त्यांची जे समस्या आहे ते सुलझवण्याचा प्रयत्न करीन. आणि जे लोकांना रोजगार नाही आहे, बरेचसे लोकांना रोजगार नाही आहे, महिला जे आहे बाहेर निघू शकत नाही, त्यांना गृहउद्योग करण्याचा प्रयत्न करीन, कारण समाजसेवा च्या नाते ते तर त्यांचं प्रेम म्हणा किंवा मी त्यांची जे भावना जाणण्याचा प्रयत्न करत आहे ते आहे. बाकी तर माझा वाढदिवस आहे, सगळ्यांनी मला खूप छान मनापासून शुभेच्छा दिल्या, मी त्यांच्या मनापासून स्वीकारल्या. माझा उद्देश हाच आहे की बा पूर्व नागपूरमध्ये जो डम्पिंग यार्डमध्ये मुळे लोकांना जो त्रास होत आहे, आजार होत आहे, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारखा आजार फैलत आहे, हा डम्पिंग यार्ड लवकरात लवकर हटला पाहिजे आणि माझी पूर्व नागपूरची जनता सुखी झाली पाहिजे आणि निरोगी झाली पाहिजे, हाच एक उद्देश माझा त्यांच्यापर्यंत आहे आणि ते सदैव खुशी राहो ही देवाचरणी मी प्रार्थना करते.
माझे नाव रवींद्र बावनकर.
पूर्व नागपूरमध्ये खरोखरच संगीताताई यांनी जे बदलाव यात्रा काढलेली आहे, त्यामध्ये जनता ताईपासनं आणि आम्ही भरपूर मोठी अपेक्षा करीत आहे आणि खरोखर येणाऱ्या विधानसभेमध्ये संगीताताई तलमले आमदार हा चेहरा दिसेल तुम्हाला.
अपेक्षा काय आहे ताईकडनं?
ताईकडनं अपेक्षा ही आहे, लोकांना रोजगार, गृहउद्योग आणि जो डम्पिंगचा विषय आहे आमच्या परिसरातला, तो हटला पाहिजे.